तर मला असा अनुभव आहे, पदयात्रेचा अर्थ काय ते मला सांगता येणार नाही, पण मी माझ्या रीतीने केलेला पद म्हणजे पाय.
ओके.
पद द म्हणजे काय? दल, दोन दलांनी केलेली यात्रामधला या म्हणजे यातना आणि त्रा म्हणजे त्रास.
अच्छा अच्छा, खूप सुंदर.
हा माझ्या
तुमच्यापेक्षा वयस्कर कोणी आहे या पालखीला?
ते सांगता नाही ना.
मला असं वाटतं तुमच्यापेक्षा वयस्कर या मॅडम असतील.
माझी पुतणी आहे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you, thank you so much, thank you.
तू हे काय लिहितोय? ही आपल्या मैत्रीची खूण असेल. चालेल.
झाले मी तुझी राणी.
नमस्कार मंडळी, welcome to Sharli official. आता आम्ही चाललोय अं, एकविरेला. तर अं, तुम्ही कंटिन्यू बघत राहा व्लॉगमध्ये, तुम्हाला खूप काय काय बघायला भेटेल. आणि अजून चाललंच आहे, आता जस्ट निघालोय, ते पण लेट झाला निघाला.
शिवमला दारू पिताना बघायला भेटेल.
कोणाला?
शिवमला दारू पिताना,
हो मावशी, हे बघा काय आणि काय काय नावाची खराबी करायला घेतली.
दारू पिताना, दारू पिताना याला बघायला भेटेल.
याचं लगीन झालंय म्हणजे काय आमचं लगीन
बऱ्याचशा गोष्टी शिवमचे बघायला भेटेल.
तर इकडे चाललोय आणि सगळेच चाललोय आम्ही.
याचं लगीन झालंय म्हणजे काय आमचं लगीन नाही होणार.
बघत बस.
मावशी.
आई आईला उलटी सारखं होतं कारमध्ये.
आईचा आईचा आवाज नाही निघत आहे, कारण आईची आता प्रोसिजर वाढली उलटी होण्याची.
हा, त्याच्यामुळे
लग्न झाले तर देवीचं दर्शन घ्यायला सायलीची खूप इच्छा आहे, आईची पण खूप इच्छा आहे. तर बघूया पुढं तुम्हाला पूर्ण. आता नाश्ता करायला इथं नेरळला सगळ्यात फेमस वडापाववाला आहे, तिकडे आलोय. काय वाटतं, कसा वाटतं प्रवास सायली?
मस्त वाटतंय.
चांगला वाटतंय.
एकविरेला जायचं होतं कधीच.
प्रवास आमचा याच्यासाठी चांगला आहे कारण हा हरामखोर माणूस आमच्या सोबत आहे ना, त्याच्यामुळे प्रवास आमचा खूप चांगला जाणार आहे.
पहिले एकच घे.
बघूया आता नाश्ता करतो.
इच्छा होती खूप की लग्नानंतर एकविरेला जायची.
आईची खूप इच्छा होती देवदर्शन.
हा,
बघा आताचे मुली पहिले देवदर्शन करताय.
मग काय,
भेटणार का अशी मुलगी? हा
तुला कसं वाटतं भेटली तर?
भेटली तर आनंदच आहे. बघू आता पुढे काय होतं. चला नाश्ता करूया आपण, पुढे बघू.
वडापाव खायचा आहे, वडापाव खायला. त्याला बोललो का बर्गर किंगला जाऊ, के एफ सीला जाऊ, पण काय आता जाऊ द्या, वडापावरचे पैसे पैसे वाचले, जाऊ द्या. तर मस्त सुंदरसा चहा पियाला घेतलाय. चहा आणि वडापाव खाण्याची जी टेस्ट आहे ना ती कशातच नाही आहे. हा हा भरपूर मजा. घ्या चहाचा स्वाद तुम्ही पण. मग
ते आता मस्त चहा नाश्ता वडापाव आणि चहा सकाळ सकाळी पिलेला आहे.
मस्त, हा सुंदर, जरा फ्रेश वाटतंय आता.
एकदम भारी वडापाव होता. जसं पुढे
मॉर्निंगला निघालेलो, पण आता चहा पिल्यावरती पूर्ण फ्रेश झालेलो आहे.
फ्रेश वाटतंय.
आता तीन तासाचा पण त्रास प्रवास आपण गाडीमध्ये करू शकतो, एवढी एनर्जी आलेली आहे.
हा.
ड्रायव्हर गाडी का ड्रायव्हर गाडी काढ लवकर.
ड्रायव्हरचा पगार पण द्यायला लागेल. हो का तर खोलून दे ना दरवाजा. काय रे, स्वतःच येऊन बसतो आधी. तुला तरी कसली घाई आहे?
मग कसारा घाटच्या पायथ्याशी आलोय. तर कधी पण घाटात तुम्ही जाणार, तुम्हाला एक छोटंसं मंदिर स्टार्टिंगला भेटेल बघायला. तिथं पहिले दर्शन करतात लोक आणि मग वर घाट चढतात. बघा हे छोटंसं मंदिर, सुंदरसं मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे.
तिला पण फेकते पैसे.
हा, बरोबर का?
हे बघा, जय आई एकविरा, जय. आम्ही आता जात होतो तर एक पालखी चालली आहे विटावा कोलीवाडा. ते आम्हाला टी शर्ट वरती दिसलं आणि त्यांना आम्ही विचारलं, तर या पालखीचे जे सिनियर आहेत आपण त्यांच्याशी बोलूया, कसा वाटतोय त्यांचा प्रवास. हा, कसा वाटतंय तुम्हाला?
एकदम मजेशीर आणि एकविरा आईचं बोलल्यानंतर भरभरून वाटतं असं की आपण जाऊ पाहिजे एकदा तरी पायवारी करायची असते आणि कुठल्याही धार्मिक स्थळात.
ओके. आणि किती वर्ष झाले या पालखीला?
या पालखीचं हे चोवीसवं वर्ष आहे. या पालखीत मी प्रथमच येत आहे.
ओके
मी गावाला विटाव्याचा आहे.
ओके,
पण माझ्या भरपूर पालख्या झालेल्या आहेत, भरपूर म्हणजे भरपूर.
अच्छा,
आणि कुठून निघते पालखी?
हे विटा गावातून निघतात.
ओके. प्रवास कसा वाटतोय तुम्हाला आता एवढ्या वर्षापासून?
तर काही नाही,
आणि कोणाला त्रास?
काही नाही. माझं वय वर्ष अठ्ठावन्न आहे.
अरे बापरे, अठ्ठावन्न वर्ष.
हा, अठ्ठावन्न वर्ष
आणि तुमच्यापेक्षा वयस्कर कोणी आहे या पालखीला?
ते न- सांगता नाही ना.
मला असं वाटतं तुमच्यापेक्षा वयस्कर या मॅडम असतील.
ती माझी पुतणी आहे.
<laughs> तिचं पहिलं वर्ष आहे, ती बोलली माझं पहिलं वर्ष आहे आणि तुम्ही सिनियर या पालखीचे. अच्छा अच्छा. तरी किती मंडळी आहेत तुमचे टोटल?
तर जवळजवळ सव्वा दोनशे ते अडीचशे असतात.
ओके, सव्वा दोनशे ते अडीचशे. एक मिनिट.
सांगा की हे जी पालखी निघते म्हणजे ते जे आपण पदयात्रा करतो त्याचा काय अर्थ, म्हणजे पदयात्रा काय?
सध्या तर मला असा अनुभव आहे, पदयात्रेचा अर्थ काय ते मला सांगता येणार नाही, पण मी माझ्या रीतीने केलेला पद म्हणजे पाय, पद द म्हणजे काय दल, दोन दलांनी केलेली यात्रामधला या म्हणजे यातना आणि त्रा म्हणजे त्रास.
ओके. अच्छा, खूप सुंदर.
हा माझ्या माहिती.
अच्छा, तुमच्या माहिती तुमच्या माहितीसाठी सांगतो का आम्ही शेगावचेच आहेत. तुम्ही जेव्हा शेगाव बल तुम्ही गेलेले आणि ती पालखी कुठून ते कुठं होती?
ठाण्यावर.
ठाण्यावरून. अच्छा, म्हणजे ठाण्यावर अठरा दिवसात.
अठरा दिवसात.
अरे वा. आणि किती मंडळी होते तुम्ही?
तेव्हा आम्ही स्टार्टिंगला आम्ही पस्तीस जणांनी ट्रिप काढतो.
ओके ओके. म्हणजे बघा मित्रांनो,
त्यामध्ये आम्हाला गाडी तो साहित्य नव्हतं, त्या बॅगा पाठीवर घ्यायच्या आणि मग ते
काहीच नव्हतं. अच्छा, आणि जेवणाचं कसं होतं मग तुमचं?
जेवणाचं मग जिथं मिळेल तसं तसं.
हा का, तस.
की पालखीमध्ये असा काय अनुभव मिळाला?
अनुभव म्हणजे आपण चालणं हे कुठल्याही श्रद्धेने भावनेने चालणं हे महत्वाचं असतं आणि आपल्या काय इच्छा आकांक्षा असतात त्या ऑटोमॅटिक पूर्ण होतात.
अच्छा.
मला सांगायचं म्हणजे मी पहिल्यांदा जेव्हा चाललो तेव्हा माझ्या घरी मला मग कन्यारत्न आहे
अरे वा.
अरे वा.
आणि दुसऱ्यांदा त्याच्यानंतर पण कन्यारत्न आलं, पण माझ्या आता समाधान
अरे वा वा. बघा मित्रांनो, म्हणजे फक्त श्रद्धा हवी आहे.
मला मुलगा पाहिजे. हा,
श्रद्धा असेल तर आपल्या एनर्जी ऑटोमॅटिक.
मुलींना वेल एज्युकेटेड केलं आणि त्यांना सांगितलं ना की नवऱ्याकडून पण एक रुपयाची अपेक्षा नाही करणार, तिने तिचं घर.
अच्छा. अरे वा वा, मस्त मस्त, खूप मस्त मस्त. तुमच्याशी बोलायला खूप आवडलं. आता ही पालखी एकविरेपर्यंत जाईल, तरी आता तुम्हाला म्हणजे जवळपास तीन चार तासात तुम्ही पोहोचणार का?
आणि आता आम्ही दोन तासावर आहोत.
दोन तासावर.
हॉल्ट नाही आपला, भैरी देव म्हणून आहे, भैरी बाबांचं तिकडे जा.
अच्छा, ओके Okay okay. ही मंडळी आहे, खूप चांगली मंडळी आहे. आणि
लाईक करा, शेअर करा, subscribe.
thank you, thank you so much, thank you so much, thank you काका. खूप चांगलं गाई गाईड केलं आमच्या पब्लिकला. Thank you, thank you, thank you. जय जय जय. हा केलेला बघ. तर मित्रांनो, आलोय आम्ही एकविरा देवस्थान,
कारले गावात.
कार्ला गाव. गर्दी कमी वाटते ना?
गेलाय कुठं?
हे काय इथूनच ट्रॅफिक भरते ना. तर मित्रांनो, आलो आम्ही, खूप चांगल्या प्रकारे आलोय. आमच्या ड्रायव्हरने आम्हाला आता पोहोचवला असता, पण ठीक आहे, <laughs> डायरेक्ट वरती पोहोचवला असता, पण ठीक आहे. आहे आहे एकविरा माग म्हणून वाचलो, नाही तर ड्रायव्हरच्या मुळे नाही वाचलो असतो आज. <laughs>
मारा सारखा काय होता?
हा, काय नव्हता मारासारखा, काहीच नव्हता, फक्त मरणं हाच होता बस, बाकी मारासारखा काय नव्हता.
काय होता? हा?
तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय. खूप चांगल्या प्रकारे गर्दी होती इकडे, गर्दी भरपूर आहे, तरी देखील लोक वाचवत पालखीला वरती आणतायत.
मनोभक्ती भावन पूजितो आई तुला कापूर धूप आरती. साकार स्वप्न मनीच मागन मागताव तुझेच चरणाशी.
मंडळी, पोचलोय आता आम्ही एकविरेला. लाईन भरपूर आहे. काय कसं होतं काय माहिती, बघूया. दर्शन दाखवते तुम्हाला बॅकचा व्ह्यू. आत्ताच पोचलोय.
जय बाबा
थकलोय. नशीब ऊन नाहीये इकडे, चांगला वेदर आहे. तुम्ही बघा.
काय?
आणि जेवढं जेवढं चढताना वरती नाही वाटतं तेवढं उतरताना वाटतं. दर्शन झालंय, खाली आलोय आम्ही आणि मस्त वाटतंय खूप. इच्छा होती लग्नानंतर की येऊ एकविरेला, दर्शन घेऊ, तर सगळेच आम्ही आलो, आई पण आली, तर खूप भारी वाटतंय. आणि तुम्ही पण आता आला नसाल तर या एकविरेला, खूप भारी वाटतं आल्यानंतर.
अजून आता तुम्ही ह्या व्लॉगमध्ये सगळं बघू शकता, आम्ही कसं आलो सगळं दाखवलंय आम्ही. तिथे पालखी होती त्याचं पण दाखवलंय. तर बघत राहा आमचे व्लॉग्स आणि सबस्क्राईब करा चॅनलला. अजून जास्त कंटेंट बघायला भेटेल. आणि या व्लॉगमध्ये एक आम्हाला पालखीचे भेटले होते, त्यांनी खूप चांगली माहिती दिली की पदयात्रा काय असते, कसं असतं. तर
तर आम्ही आता मॅप्रोला आलोय. शिवमला भरपूर चॉकलेट्स घ्यायचे आहेत मॅप्रोमधून. नॅचरल चॉकलेट्स, नॅचरल माणसाला नॅचरल चॉकलेट्स. आलोय मॅप्रोला आता. उतरा, थांब आई. हा, आईला जरा उलटीचा प्रॉब्लेम आहे म्हणून शांत आहे, नाही तर माझ्या आई जाम डेंजर आहे. हा. हा.
मॅप्रोला आलोय आता आपण. आदू असंच बघायला.
मॅप्रोला काय करायला आले? टेस्टिंग करायला आले का घ्यायला आले?
हा घेऊ, पण आदूसाठी चॉकलेट घ्यायचे.
अरे वा वा वा, आजूसाठी चॉकलेट घ्यायचे आहेत आम्हाला.
आदूला आवडतं इथले चॉकलेट.
खूप सुंदर बनवलंय का
आज बोलले डबल बोलला ना.
मॅप्रो, खूप सुंदर बनवलंय मित्रांनो मॅप्रो. त्याच्या अगोदर आम्ही एकदा आलेलो पण एवढं सुंदर नव्हतं. आता त्यांनी खूप रिनोव्हेट केलेलं आहे. टेस्ट केली का नाही का डायरेक्ट घेतलं?
अरे ह्याच्या आगे पण घेतलेलं
ओके ठीक आहे. अजून काय घ्यायचं आहे?
चॉकलेट. काकरा बघूया पण आपल्याला
पीनट चिप्स.
आम्ही काय काय घेतलंय? चॉकलेट पान मला खूप आवडलं, आणि हे कॉर्न नाचोस आणि मेथी खाकरा.
कितीची फोडणी दिली मला?
काय फोडणी, आता लग्नानंतर तर घेऊ शकता ना एवढं.
हा बरं आहे बरं आहे, ठीक आहे. आजीला पिझ्झा खायचा आहे म्हणून आलो इथं. बघूया पिझ्झा कसा लागतो. हा वानर हसतोय, त्याला वडापाव पाहिजे ना इथं पण. खूप सुंदर हॉटेल आहे मित्रांनो, बघा. बघूया आता इथं काय मिळतं. मस्त खूप भूक लागली, काहीच खाल्लं नव्हतं सकाळी, फक्त नाश्ता केलेला. एवढी लाजायला काय झालं तुला?
मी कुठे नाचते? कुठे आलो? कुठं कधी येणार आहे? दोन पिझ्झा, फ्रेंच फ्राय,
पिझ्झाला नाव नाही का? फक्त पिझ्झा.
मार्गरेटा आणि एक डिलाईट आहे.
Oh my God. आणि याच्यासाठी काय दिलंय?
खरंच भजीपाव ऑर्डर दिली का काय मॅप्रो मध्ये?
भजीपाव जाणार आहे तेरा.
वाईट आहे.
आवडलं त्यांना.
फ्रेंच फ्राईज आलेली आहे, फ्रेंच फ्राईज.
लगेच समृद्ध झालो.
पेरी पेरी आहे.
कसे आहेत?
अरे एवढं नाही, आता कोणचं पाकट आहे असं.
वाटतंय का चांगला?
जय बाप्पा. पिझ्झा देखील आलेला आहे. पिझ्झा बघा कुठला आहे आपला. हा हा कुठला आहे? हा वाटतं हा कुठला आहे? मार्गरेटा. आणि हा डिलाईट. ओके ओके, पिझ्झा या खायला या, पिझ्झा खायला या. भूक लागली खूप. तुला कुठला आवडेल? मार्गरेटा.
हे पण भारी वाटतंय.
हा थोडा स्पायसी असेल कदाचित.
त्याने टेस्ट नाही केला, बघूया आता. तर मित्रांनो, खूप थकलोय, आत्ताच घरी आलोय आणि खरंच खूप मस्त अनुभव होता आजचा, खूप मस्त एक्सपिरियन्स होता. तुम्हाला तुम्ही जर गेला नसेल एकविरेला तर नक्की जा, खूप आवडेल तुम्हाला. अ, माझा अनुभव आजचा मी सांगेन की कधी कधी शब्द अपुरे पडतात असा माझा अनुभव आहे. अ, एकविरा आईच्या चरणी आज जी आम्ही अनुभवलेली शांती आहे ती खरंच अवर्णनीय आहे. मी तुम्हाला शब्दात सांगू नाही शकत, इतका खूप मस्त चांगला एक्सपिरियन्स आम्हाला भेटला. आईच्या दर्शनाने अ, खूपच म्हणजे एकदम ख खास आजचा दिवस गेला. मन एकदम हलकं वाटतंय आणि एक नवीनच ऊर्जा अशी मनात संचारली आहे. मित्रांनो, आईच्या आशीर्वादाने सगळंच खूप मस्त वाटतंय. तिचं रूप, तिचं प्रेम, तिचं तेज अ, खूपच एकदम असं आध्यात्मिक वाटतं, खूप मन भरून येतं. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही नक्की सांगा आणि पुन्हा एकदा परत सांगेन की तुम्ही अजून गेला नसाल एकविरेला तर नक्की जा. आणि अ, आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या शार्ली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर thank you so much.
तू हे काय लिहितोय? ही आपल्या मैत्रीची खूण असेल. चालेल.
झाले मी तुझी राणी.